पंढरपूर हे जसं वारकऱ्यांसाठी भक्तिपीठ आहे, तसंच ते कलेचं माहेरघर देखील आहे. भजन कीर्तनासाठी लागणारी उत्तम दर्जाची वाद्य पंढरपूरमध्ये मिळतात. पंढरपुरातील सुप्रसिद्ध वाद्यविक्रेते कोकाटे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता पंढरपूरमध्ये आहे आणि पंढरपूर जसं भक्तीची पंढरी आहे तसंच ती कलेची देखील पंढरी आहे. आणि आता तर मला असं म्हणावं लागेल की ही पंढरी वाद्यांची देखील आहे. मी ज्या आत्ता अ, दुकानामध्ये बसलोय हे अत्यंत जुनं अ, पुरातन, म्हणजे जवळजवळ मला वाटतं ही चौथी पिढी असेल या अ, संपूर्ण दुकानाची की या ठिकाणी ही वाद्य परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जे वारकरी भाविक आहेत हे या ठिकाणी येतात आणि वाद्य खरेदी करतात. तबला असेल, पखावाज असेल, मृदुंग असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. वीणा असतील तर त्या घेऊन जातात आणि अत्यंत दर्जेदार अशा पद्धतीची वाद्य या ठिकाणी मिळतात. आपण जाणून घेऊया सरांकडून की काय नेमकं ह्या सगळ्याची परंपरा आहे. स्वागत आहे तुमचं अ, जय महाराष्ट्रामध्ये. अ, पंढरपूरची वारी आता समाप्त आहे, उद्या आषाढी आहे आणि खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ. अ, तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांची ही परंपरा तुम्ही जोपासली आहे?
अ, मी ज्ञानेश्वर नामदेव कोकाटे, विणे गल्ली. आमचं चार पिढ्याचा विण्याचा व्यवसाय आहे. विणे तयार करणे, विणे विकणे हा आमचा मूळ व्यवसाय आहे. चार पिढ्यापासून आम्ही विणे विकतो. विणा म्हणजे हा नारदाचं वाद्य आहे, सरस्वतीचं वाद्य आहे. तो विणा तुकाराम महाराजांनी का कीर्तनामध्ये वापरला. तोच विणा दिंडीमध्ये, कीर्तनामध्ये, भजनामध्ये, पायी दिंडीमध्ये विणा असल्याशिवाय कोणतीही दिंडी निघत नाही, कोणतीही भजन होत नाही. म- विण्याला त्यासाठी महत्त्व आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोक येतात. जास्तीत जास्त कर्नाटकातून लोक जास्त येतात. कर्नाटक, कारण कानडा विठ्ठल हा मूळ विठ्ठल हा कान कर्नाटकाचा आहे आणि कर्नाटक पंढरपूरपासून जवळ आहे, त्यामुळे कर्नाटकी माणसं जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये सहभाग आहेत.
नक्कीच खूप छान अशी माहिती आपल्याला आजच्या या निमित्तानं मिळालेली आहे आणि मला असं वाटतं की ज्यांना आवड आहे या सगळ्या गोष्टींची त्यांनी एकदा या ठिकाणी पंढरपूरमध्ये आल्यानंतर अ, कोकाटेंच्या या म, दुकानामध्ये <laughs> यायला काही हरकत नाही. पण छान अशी माहिती आज आपल्याला मिळालेली आहे. आषाढी वारी आहे उद्या, आज अ, दशमी आहे, उद्या एकादशी आहे आणि खूप मोठी गर्दी पंढरपूरमध्ये दिसते. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा या वीणे वीणा गल्ली या संपूर्ण परिसराला म्हटलं जातं, त्यामुळे या वीणा गल्लीत सुद्धा खूप मोठी गर्दी आपल्याला दिसून येते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.